नमस्कार मैत्रिणी, चला आज करू वांगे बटाट्याचं काप. मी वांगे घेतले असे मस्त गोल गोल कापले आणि बटाट्याचे बी असे मस्त पातळ गोल गोल काप केलेले. चला आपण आहे ना वांगे बटाट्याचं भाजी करू गोल कापायची अगदी सोप्या पद्धतीने. चला रे भाजी भाजी चला टाकून घेऊ. आता मी तवा घेतला आहे, माझा हा तवा खोलगट आहे, खोलगट तव्यावरच करणार आहे मी. तेल टाकून घेतलं, कढीपत्त्याचे पानं टाकले, जिरं टाकलं, हिंग, त्याच्यात हळद आणि आपले हे वांगे बटाट्याचे काप टाकून घेऊ. आता आपण सगळं टाकून घेतले वांगे बटाटे, त्याच्यात आपल्याला मीठ टाकायचे. आपल्याला लाल मसाला नंतर टाकू आपण. तर वाफेत शिजवायची आहे आपल्याला. आता याच्यात झाकण ठेवून घेऊ. हळद आणि मीठ, कढीपत्ता, जिरं आणि हिंगच टाकेल. झाकण ठेवून घेतलंय मी आता. चला आता उघडून बघू. आता त्याच्यात आपल्याला लाल मसाला टाकायचा आहे, त्याच्यात मसाला टाकून घेऊ. मसाला का बनवून टाकला, मसाला तेलात जळून जाईल, कारण की आपल्याला वाफे त्याची शिजून घ्यायची, म्हणजे अशी आपल्याला मसाला लागला जाईल. चला आपला मसाला मस्त आता पुन्हा परत झाकण ठेवून घेऊ. हे पहा आपले वांगे बटाटे शिजले. हे पहा वांग्याचा मस्त गाळ झालेला आहे. हे पहा वांगे वांगे बी छान शिजले. वांगे शिजले गेले. पुन्हा परत एकदा झाकण ठेवून घेऊ वाफ. चला आता उघडून बघू. मस्त तेल सुटलंय, छान मस्त आपले वांगे बटाट्याचे काप रेडी. चला त्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकून घेऊ आता. मस्त कोथिंबीर हिरवीगार.
चला तर मैत्रिणी, तुम्ही नक्की वांगे बटाट्याचं काप नक्की करून बघा, खूप छान होतं. पोळी संग एकच नंबर लागतं. चला एका प्लेटमध्ये आपली भाजी काढून घेऊ वांगे बटाट्याची. चला तर मैत्रिणी, तुम्ही नक्की तुम्ही बी नक्की वांगे बटाट्याची कापची भाजी सुकी नक्की करून बघा, खूप छान लागते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सगळ्यांना बाय बाय.